नमस्ते मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही पण वजन कमी करण्याचे प्रयत्न करत असाल, खूप वजन कमी करण्याचे प्रयत्न करताय, पण तरी तुमचं वजन कमी होत नाही. तुम्ही डाएट फॉलो करताय, एक्सरसाइज करताय, कार्डिओ करताय, ॲरोबिक्स करताय, वॉकिंग करताय, रनिंग करताय, तरी तुमचं वजन कमी होत नाही. खूप वर्ष झाले, दोन वर्ष झाले, तीन वर्ष झाले, तुम्हाला थायरॉईड, पीसीओडी, हार्मोन्सचा प्रॉब्लेम आहे आणि तुमचं जे वजन आहे ते किती प्रयत्न केले तरी कमी होत नसेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता हा जो व्हिडिओ आहे ना, नक्कीच तुम्हाला मोटिवेट करेल तुमचं वजन कमी करण्यासाठी. आता ज्यावेळेस माझं वजन वाढलेलं होतं त्यावेळेस सुरुवातीचा फोटो तुम्ही बघू शकताय आणि मी पण वजन कमी करण्याचे खूप प्रयत्न केले आणि खूप प्रयत्न केल्यानंतर मला कळालं की मला हायपोथायरॉइडिझमचा त्रास आहे, त्याच्यामुळे माझं वजन काही केल्या कमी होत नाही. आणि हायपोथायरॉइडिझमचा त्रास असेल तर तुम्हाला माहिती आहे मेटाबॉलिझम जे आहे आपलं स्लो चालतं, त्याच्यामुळे वजन कमी करण्याचे आपण किती प्रयत्न केले तरी वजन लवकर कमी होत नाही आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला जर थायरॉईड असेल तर नक्कीच तुम्ही तुमचं मेटाबॉलिझम म्हणजेच पचनक्रियेवरती अगोदर काम केलं पाहिजे. तुमची पचनक्रिया अगोदर सुधारली पाहिजे, म्हणजे तुमचं वजन नक्कीच कमी होणार आहे. आता सर्वात प्रथम आपण वजन कमी करताना कोणत्या चुका करतोय त्या अगोदर शोधून काढल्या पाहिजे. आपल्या चुका कोणत्या आहेत आणि का बरं आपलं वजन कमी होत नाही, मग त्या ज्यावेळेस आपण त्या चुका शोधून काढू ना त्यावेळेस आपलं वजन शंभर टक्के कमी होणार आहे. तर मी बऱ्याच वेळा क्लासमध्ये पण सांगते, तुम्ही खूप प्रयत्न केलेत वजन कमी करण्याचे, मला पण माहिती आहे, मी पण प्रयत्न केलेत, पण माझं पण ज्यावेळेस वजन कमी होत नव्हतं ना त्यावेळेस मी मागे हटले नाही. माझं काय चुकतंय की माझं वजन कमी होत नाही, मी हे अगोदर शोधून काढलं, त्याच्यानंतर माझं वजन कमी झालं. तर तुम्ही जे प्रयत्न करतायत ना ते प्रयत्न जे आहे तर त्याच्यामध्ये आपली काही चूक आहे का हे शोधून काढा, म्हणजे तुमचं वजन नक्कीच कमी होणार आहे. सर्वात प्रथम तुम्ही तुमची वेट लॉस जर्नीची सुरुवात केली. आता वजन कमी करण्याची सुरुवात केल्यानंतर आपण छान डाएट फॉलो करतो, रोज एक्सरसाइज करतो, वॉकिंग पण करतो, एकदम नित्य नियमाने पंधरा दिवस जातात, महिना जातो आणि त्याच्यानंतर आपण वजन काट्यावरती उभे राहतो. वजन काटा बघितल्यानंतर अर्धा किलो किंवा एक किलो पण कधी कधी वजन कमी दाखवत नाही आणि मग तिथे आपण बघितल्यानंतर आपण काय होतो, डिमोटिवेट होतो आणि आपली वेट लॉस जर्नी काय करतो आपण परत सोडून देतो. जाऊ दे, मी कितीही प्रयत्न केले ना तरी माझं वजन कमीच होत नाही. कितीही प्रयत्न करा, कमी खा, एक्सरसाइज करा, सर्व करून बघा, तरी माझं वजन कमी होत नाही. मग इथेच आपलं चुकतंय, बरोबर आहे ना. तर वजन कमी करताना तुम्ही जर असं करत असाल तर किमान स्वतःला तीन महिने तरी द्या. तुम्ही स्वतःला किती वेळ देताय हे फार महत्त्वाचं आहे, किती महिने देताय, किती वर्ष देताय हे महत्त्वाचं आहे. तुम्ही एक महिना किंवा पंधरा दिवस किंवा दोन महिन्यामध्ये तुमची वेट लॉस जर्नी संपवू नका. जोपर्यंत वजन कमी होत नाही तुम्ही सुरुवातीला तीन महिने द्या, तीन महिन्यामध्ये बघा तुमच्यामध्ये काय बदल होतोय. त्यानंतर सहा महिने द्या, नाही सहा महिन्यामध्ये कमी होते, तीन महिन्यात बघा. जर समजा वजन कमी होत नसेल तर सरळ तुम्ही दवाखान्यात जा. थायरॉइड, पीसीओडी, पीसीओएस असं काही प्रॉब्लेम आहे का, शुगरचा प्रॉब्लेम आहे का, डॉक्टरांशी बोला आणि त्यांच्याकडनं सर्व टेस्ट करून घ्या. त्याच्यानंतर जर समजा काही मेडिकल हिस्ट्री असेल तर डॉक्टरांकडनं मेडिसिन वगैरे घ्या, ट्रीटमेंट घ्या, त्याच्यानंतर नक्की तुमचं वजन कमी होईल. ते मग नंतर तुम्ही वेट लॉस जर्नी तुमची सुरू करा मेडिसिनसोबत, होय ना, तुमचं वजन नक्की कमी होईल. तीन महिन्यानंतर तुम्ही सहा महिने द्या स्वतःला, नक्कीच तुमचं वजन जे आहे ते कमी होणार. सहा महिने, एक वर्ष तुम्ही तितकं स्वतःला वेळ देणार ना तितकं तुमचं वजन जे आहे ते कमी होणार. आपण काय करतो, इतक्या वर्ष वाढलेलं जे वजन आहे ना, आता कोणाचं नऊ दहा वर्ष वाढलेलं असतं, चार पाच वर्ष वाढलेलं असतं, ते वजन आपण एक दोन महिन्यामध्ये कमी करण्याचा प्रयत्न करतोय. मग ते कसं कमी होणार सांगा बरं? नाही कमी होत. आता तुम्ही जर कमी खाल्लं, समजा तुम्ही लिक्विड डाएटवर आला तर तुम्हाला अशक्तपणा येणार, तुम्हाला चक्कर येणार, हातापायांना मुंग्या येणार, तुमचे केस गळणार, तुमची त्वचा लूज होणार, बरेच असे प्रॉब्लेम्स येणार. त्याच्यामुळे आपण कमी खाऊन पण चालत नाही, लिक्विड डाएटवर चालत नाही, कारण की घरातले पण कामं आहेत ना आपल्याला, इतर कामं आहेत, मुलं आहेत, घरातला पसारा आवरायचा आहे, सगळं स्वतःकडे लक्ष द्यायचं आहे. मग असं डाएट केल्यावर ते पण चुकीचं आहे, होय की नाही? झाली की नाही चुकीची पद्धत? त्याच्यामुळे तुम्ही स्वतःला वेळ द्या, संयम ठेवा. सातत्य आणि संयम ठेवला ना तर वजन नक्कीच कमी होईल. तुम्ही फास्ट वजन कमी करण्याच्या मागे जाऊ नका, तुम्ही हळूहळू वजन कमी करा आणि तुम्ही डाएट जे आहे ना ते खूप स्ट्रिक्ट फॉलो करू नका. म्हणजे काय होतं, कधी कधी काही लेडीज काय करतात, लिक्विड डाएटवर डायरेक्ट येतात, सूप वगैरे घेतात. पण तुम्ही जर समजा सूप वगैरे घेतले, लिक्विड डाएट घेतलं तर त्याच्यामध्ये तुमचं वजन तर कमी होईल, होय ना, पण तुम्हाला अशक्तपणा येईल, तुम्हाला त्रास होईल, तुमचं वेट लॉस होईल पण अशक्तपणा येईल, हातापायांना मुंग्या येतील. हा तर त्रास आला ना तुम्हाला, त्याच्यासाठी तुम्ही काय करा, घरगुती आहार घेऊन रोज व्यायाम करा आणि सातत्य ठेवा. स्वतःला सुरुवातीला मी सांगते सर्वांना, तीन महिने तरी द्या. तीन महिने वजन कमी करताना तुम्हाला नक्कीच छान रिझल्ट येईल. तुमचं नाही वेट लॉस झालं तर फॅट लॉस तरी नक्की होईल. तर त्याच्यासाठी तुम्ही जर समजा तुम्ही ही चूक करत असाल ना तर ही चूक टाळा, स्वतःला वेळ द्या. तीन महिने, सहा महिने असं स्वतःला वेळ देत चला. किती वेळ देताय तुम्ही स्वतःला हे फार महत्त्वाचं आहे. आणि हे नेहमी हेल्दी वेट लॉस करण्याकडे लक्ष द्या. म्हणजे तुम्ही तुम्हाला ज्यावेळेस वजन कमी केलं ना त्यावेळेस एकदम उत्साह वाटला पाहिजे, फ्रेश वाटलं पाहिजे, तुम्हाला अशक्तपणा वगैरे वाटला नाही पाहिजे, दिवसभर तुम्हाला कंटाळा आला नाही पाहिजे, होय ना, कोणत्याही कामामध्ये असा उत्साह वाटला पाहिजे. अशा पद्धतीने तुमचं वेट लॉस जे आहे ते झालं पाहिजे. तुम्हाला झोप शांत आली पाहिजे, म्हणजे तुम्ही हेल्दी वेट लॉस करताय हे आपले लगेच कळतंय, होय की नाही. मग ह्या चुका टाळा. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने बऱ्याच मैत्रिणी काय करतात, स्वतःला कमी वेळ देतात वजन कमी करण्यासाठी. तर तुम्ही कमी वेळ देऊ नका, सातत्य आणि संयम ठेवा आणि तुम्हाला जास्तीत जास्त वेळ द्या, म्हणजे तुमचंच वजन कमी करायचं आहे तुम्हाला, होय ना. मग ही चूक तुम्ही सुधारली पाहिजे. आता त्याच्यानंतरची चूक म्हणजे बऱ्याच वेळा काय करतोय आपण, डाएट सुरू करतोय. डाएट सुरू केल्यानंतर बऱ्याच मैत्रिणी नाश्ता करत नाही, वजन कमी करायचं आहे मग नाश्ता स्किप केला पाहिजे, म्हणजे आपलं वजन लवकर कमी होणार, होय ना. मग कधी कधी आपण ही पण चूक करतो, तर ती चूक करायची नाही आहे. तुम्ही जर नाश्ता करत नसाल ना तर तुम्ही रोज नाश्ता करा.
कारण की तुम्ही व्यायाम करणारे, वॉकिंगला जाणारे, तुम्हाला एनर्जीसाठी नाश्ता केलाच पाहिजे आणि दिवसभराची एनर्जी आपल्याला नाश्त्यातून मिळत असते, त्याच्यासाठी तुम्ही नाश्ता हा केला पाहिजे. म्हणजे ह्या छोट्या छोट्या ज्या चुका आहेत ना, ह्या आपण शोधून काढल्या पाहिजे. हा व्हिडिओ मी त्याच्यासाठीच बनवलेला आहे. बऱ्याच मैत्रिणी ज्या आहेत वजन कमी करण्याचा खूप प्रयत्न करताय. मैत्रिणींनो, तुम्ही पण वजन कमी करण्याचे खूप प्रयत्न करत असाल आणि तुम्ही अशा काही छोटे छोटे चुका करत असाल तर तुम्ही काय चुका करताय ह्या तुम्ही नक्की बघा आणि पाठीमागे जाऊन बघा की मी काय चूक करते, तुमच्या बरोबर लक्षात येईल. सातत्य ठेवा व्यायामाचं आणि डाएटचं, संयम ठेवा, स्वतःला वेळ द्या, एखादं टार्गेट ठरवा. म्हणजे मला ह्या महिन्यापर्यंत वजन कमी करायचं आहे, तीन महिन्यानंतर मुलाचा बड्डे आहे किंवा आमची ॲनिव्हर्सरी आहे, घरामध्ये एखादं लग्न कार्य आहे, असं काहीतरी टार्गेट ठरवा. म्हणजे त्या टार्गेटपर्यंत तुम्ही तीन चार महिन्यामध्ये तुमच्यामध्ये छान असा बदल करणार आहे. पण सातत्य आणि संयम फार महत्त्वाचा आहे वजन कमी करताना. रोज फॉलो झालं पाहिजे तुमचं डाएट आणि एक्सरसाइज. आणि नक्कीच तुम्ही शोधून काढा तुम्ही वजन कमी करताना कोणत्या कोणत्या चुका करतायत. आता माझ्याकडे जे ऑनलाईन क्लासमध्ये बऱ्याच मैत्रिणींनी वजन कमी केलेलं आहे, त्यांनी शेवटचा पर्याय सोडून दिलेला होता, पण शेवटचा पर्याय म्हणून माझ्याकडे वजन कमी करण्याचा केलेला आणि शंभर टक्के त्यांचं वजन कमी झालेलं आहे. चार वर्ष प्रयत्न केलेत, कोणी तीन वर्ष प्रयत्न केलेत आणि त्यांचं वजन कमी झालेलं नव्हतं, काही केल्या कमी झालं नव्हतं, पण त्यांचं वजन कमी झालेलं आहे. पीसीओडीसारखे प्रॉब्लेम कमी झालेले आहेत, थायरॉईडवाल्यांनी वजन कमी केलेलं आहे. म्हणजे कुठेतरी काहीतरी चुकतंय. मी फक्त एक मार्गदर्शन करते की तुम्ही इथे चुकताय, इथे तुम्ही काय केलं पाहिजे, हे मार्गदर्शन मी त्यांना केलं आणि त्यांचं शंभर टक्के वजन जे आहे ते कमी झालेलं आहे. तर जर समजा तुम्ही वजन कमी करण्याचा खूप प्रयत्न केले, तुमचं वजन काही केल्या कमी होत नसेल, तर मी ज्या ह्या छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या त्या तुम्ही फॉलो करा आणि तुमचं काय चुकतंय हे शोधून तुम्ही परत ते काय करा, त्या चुका तुमच्या सुधरवा. नक्कीच तुमचं शंभर टक्के वजन काय होणार आहे, कमी होणार आहे. हा जो व्हिडिओ आहे तुमच्या मोटिवेशनसाठी की तुम्ही प्रयत्न जे करतायत ना ते तुमचे प्रयत्न सुरू ठेवा, शंभर टक्के तुमचं वजन काय होणार आहे, कमी होणार आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.